नमस्कार मंडळी, आपण चाललो आहोत पैठण. गोदावरीच्या किनारी असलेले श्री क्षेत्र पैठण व आपेगाव या ठिकाणी. गोदावरीच्या ठिकाणी संत एकनाथ महाराज यांचे समाधी मंदिर असून या ठिकाणी भव्य प्रवेशद्वार, त्यानंतर वारकऱ्यांसाठी 100 रूमची खोली व्यवस्था, त्यानंतर आलेलो आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून हनुमानाचे मंदिर व संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांची समाधी मंदिर या ठिकाणी. तिथून पुढे आल्यानंतर आलेल्या वारकऱ्यांसाठी आरामाची व्यवस्था संस्थांतर्फे करण्यात आलेली आहे. तिथून गोदावरीचे मुख्य प्रवेशद्वार ठिकाणी आपण प्रदक्षिणा मारून आलेलो आहोत श्री क्षेत्र ज्ञानेश्वर माऊली महाराजांचे जन्मस्थळ आपेगाव या ठिकाणी. ज्ञानेश्वर माऊली, निवृत्ती महाराज, सोपानदेव व मुक्ताबाई या चौघा भावंडांचे हे जन्मस्थळ असून हे सुद्धा गोदावरीच्या ठिकाणी वसलेले आहे. या ठिकाणी त्यांचे आजोबा व्यंकोजी पंत यांची समाधी असून या ठिकाणी माऊलींचे सर्व बालपण या ठिकाणी गेलेले आहे.